श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी कौतुकास्पद असं काम सुरू आहे. रस्त्याच्या कामावरती औद्योगिक प्रशिक्षण संस्था बीड या ठिकाणचे विद्यार्थी या ठिकाणी श्रमदान करताना आपल्याला दिसून येत आहेत. या ठिकाणचं हे कौतुकास्पद काम सुरू आज आहे. बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र नारायणगडावरती धाकटी पंढरी म्हणून बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र नारायणगडाची ओळख आहे. आपण या ठिकाणी आता पाहतोय कशा प्रकारे विद्यार्थी प्रशिक्षणार्थी या ठिकाणी श्रमदान करतायत. महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेल्या बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र नारायणगडावरती एका गावाला जोडणाऱ्या रस्त्याचं काम सुरू आहे. यामध्ये औद्योगिक प्रशिक्षण संस्था बीड येथील शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनींसह शिक्षक सुद्धा यामध्ये श्रमदान करताना दिसून येत आहेत. हे श्रमदान निस्वार्थपणे शेकडो विद्यार्थ्यांसह औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील शिक्षक तसेच श्री क्षेत्र नारायणगड परिसरातील भाविक भक्त करताना दिसून येत आहेत. या अशा श्रमदानाच्या कामासाठी उत्स्फूर्ती देणारे शिक्षक प्राध्यापक शिंदे सर व माने सर यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मराठा वादळ न्यूज मीडिया, बीड. आज बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बीड यांच्या वतीने औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील प्रशिक्षणार्थी या ठिकाणी श्रमदान करत आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं की कशा प्रकारे हे श्रमदान करण्यात येत आहे आणि या ठिकाणी श्री क्षेत्र नारायणगडावरती ह्या रस्त्याचं कामासाठी प्रशिक्षणार्थींसोबत त्यांचे शिक्षकही आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे श्रमदान केलं जात आहे. सर, नेमकं काय सांगाल या श्रमदानाविषयी?
योजनाचे सर्व प्रशिक्षणार्थी, माझे सहकारी कार्यक्रम अधिकारी माने सर आणि आमच्या सर्व संस्थेचे विद्यार्थी आणि सर्व स्वयंसेवक मुली 25 आणि विद्यार्थी 100 असे श्री क्षेत्र नारायणगड इथं आलेलो आहोत. सकाळी बाबाचे आशीर्वाद घेऊन आम्ही इथं रस्त्याच्या कामासाठी इथं तयार झालेलो आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी इथं की रस्त्याचं काम करत असताना खडीचं व्यवस्थित टाकणे, मुरुम इथं प्लेन करून इथं या गाव क्षेत्र नारायणगडासाठी येण्यासाठी रस्ता केलेला आहे. या विद्यार्थ्यांनी सकाळपासून इथं काम सुरू झालेलं आहे.
या ठिकाणी शेकडो विद्यार्थी प्रशिक्षणार्थी या ठिकाणी श्रमदान करत आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडे कशा प्रकारे श्रमदान करत आहेत. नेमकं काय सांगाल या श्रमदानाविषयी?
आम्ही औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून इथे सकाळपासून नारायणगड या ठिकाणी आम्ही श्रमदानासाठी आलेलो आहोत. तर आम्ही सकाळपासून हा नारायणगडाचा रस्ता जो आहे तो आम्ही सकाळपासून व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्याबरोबर आम्ही प्रशिक्षणार्थी तर आहोतच आहोत, परंतु आमच्याबरोबर या गावातील काही गावकरी मंडळी सुद्धा आमच्याबरोबर काम करत आहेत. आम्ही सकाळपासून रस्त्यावर जे जे मोठे काही दगड वगैरे सगळे आहेत ते आम्ही रस्ता त्याचा स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आम्ही हे सकाळपासून काम करत आहोत.
नेमकं काय सांगाल या ठिकाणी तुमचं श्रमदान, विविध प्रकारचे कार्यक्रम सतत चालू असतात, नेमकं या ठिकाणचं आज जे श्रमदान आहे त्या ठिकाणी केलं जात आहे, तुम्ही या श्रमदानाविषयी काय सांगाल? तुम्ही हे जे श्रमदानासाठी शेकडो विद्यार्थी तुमचे या ठिकाणी येत आहेत, नेमकं काय?
ITI बीडमधून आम्ही जवळजवळ 100 ते 125 मुलं आणि शिक्षक या ठिकाणी आलेलो आहोत.
चांगला झाला पाहिजे.
आणि ज्यावेळेस इथं रस्त्याची दुरुस्ती करण्याबद्दल आम्हाला महाराजांनी सांगितलं, त्यामुळे आम्ही सकाळपासून या ठिकाणी खडी व्यवस्थित करणं, दगड रस्त्यावरचे बाजूला टाकणं अशा प्रकारचं काम करत आहोत.
2 मिनिट, बातमी सुरू आहे. बातमी सुरू आहे, बातमी सुरू आहे.
ज्यावेळेस जत्रा या ठिकाणी भरती त्यावेळेस रस्त्याचा प्रॉब्लेम असतो. राजुरीकडून येणारे ट्रॅफिक जाम झाल्याची दिसते, सोनगावकडून येणारे जाम झाल्याची दिसते. त्यामुळे हा एक मधला मार्ग एक भविष्यात जत्रेसाठी गर्दी कमी करण्यासाठी व रहदारी कमी करण्यासाठी फायद्याचा ठरण असं या ठिकाणी मी व्यक्त करतो.
उगाच काय पंचकेतुरा.
आपल्यासोबत आता या ठिकाणी आहेत केतुरा येथील सरपंच, ज्या गावासाठी श्री क्षेत्र नारायणगडावरतून रस्ता बनवला जातोय. सर, नेमकं काय सांगाल या रस्त्याविषयी?
आज या ठिकाणी हा जो उपक्रम होत आहे आणि त्या उपक्रमासाठी बीडहून आलेले आपले ITIचे सर्व शिक्षक, त्यांचे जे काम कर चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवायचं ठरवलं व हा जो रोड होता याचा एक आनंद व्यक्त करणं आणि पूर्ण पंचकृषीमधून आम्ही या मुलांचे या ठिकाणी आलेल्या शिक्षक वृंदांचे आभार व्यक्त करतो, कारण आपण हा उपक्रम हाती घेतला व आम्हाला सहकार्य केलं. आमचा हा दळणवळणाचा फार मोठा प्रश्न आहे आणि आपल्या रूपानं देखील याला एक चालना मिळालेली आहे. एवढं. आभार.